विशेष म्हणजे ह्या वेळेला पुढारी एकीकडे आणि जनता एकीकडे होईल असं वाटतंय.
काय नाही, सभेला आलतो, मत टाकणार मोहिते पाटलाला.
हा. कोणत्या पाटलाला?
हा.
बर, खुश आहे तुम्ही?
खुश आहे. पाऊस पडल्यावर मत पडणार आरण मुली.
काय बोलता?
आता काय सांगावं, पाऊस कमी पण पावसापेक्षा जास्त पडणार.
जोरात. मत पडणार. बर. नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. मी सध्या मोडनिंब शहरामध्ये आलोय. हा माढा लोकसभा जी आहे, या लोकसभेची या ठिकाणी शरद पवार साहेब यांची पहिली सभा या ठिकाणी झाली आणि या सभेसाठी जे ज्येष्ठ मंडळी आपण या ठिकाणी बघितले, अशी ज्येष्ठ मंडळी आहेत ज्यांना खरं तर माढा तालुक्याचा अभ्यास आणि त्यांनी मतदान करून ज्यांना निवडून दिलं होतं त्यांनी विकास कामं केले का, आणि खऱ्या अर्थानं हे जे सभेसाठी आलेले आहेत त्यांच्याशी आपण जाणार आहोत. दादा, तुम्ही सभेसाठी आला होता का?
सभेसाठी आलो.
सभेसाठी?
हा.
बर बर. काय वाटतं सर, माढा तालुक्यात काय होईल?
माढा तालुक्यात तुतारी येणार.
तुतारी येणार?
हा.
का बरं, बाकी कोण येणार नाही असं वाटत नाही?
बाकीचं कोण येणार नाही.
मग तुतारीत कसं येईल असं काय वाटतं तुम्ही ठाम कसं काय
अहो, त्यांनी कामच केलं नाही काय तर काय.
कोणी कामं केले नाहीत?
पहिल्या पक्षानं नाही.
केले नाहीत? शेतकऱ्यासाठी काय केलेच नाही?
कायच केलं नाही त्यांनी.
त्यामुळे तुम्ही नाराज आहे?
हा.
मग आता ह्यावेळेस
आता ह्या पण येणार तुतारी.
तुतारी येणार का?
हा.
सगळं कुठलं गाव?
आरण.
आरणचं आहे. काय वाटतंय माढा तालुक्यात काय होईल?
तसं काय सांगू शकत नाही, परंतु ह्या सरकारला दोष देता येत नाही.
हा. हा. बर.
गोरगरीब जनता, इतर जी मागासवर्गीय इतर लोकांची सरकारनं चांगला आधार दिला.
हा. कुठल्या सरकारनं?
आता चालू सरकार.
भाजपनं?
कोणतंही असू द्या.
बर.
चालू सरकार.
बर, शेतकऱ्याच्या मालाला भाव आहेत का?
तेवढी अडचण आहे.
जनता आणि शेतकरी सुखी आहेत का?
नाही.
काय नाही, सदा खुश आहे आम्ही. पवार साहेबाचं भाषण ऐकून आम्ही खुश झालोय.
पवार साहेबांच्या एका भाषणामुळे खुश झालो.
खुश झालो आम्ही, कारण का आमचा नेताच आहे ना तो. मग आम्हाला माणसात आणले त्यांनी. बाकीच्यांनी काय केलंय आम्हाला? काहीच केलेलं नाही.
या तालुक्यासाठी किंवा मोडनिंब परिसर आरणसाठी काय केलंय?
अहो, आरणसाठी त्यांनी केलंय, भरपूर केलेलं आहे.
बर.
सगळीकडेच भरपूर केलंय.
बर.
तालुका सगळा खुश आहे.
बर.
पण आता ते सत्तेवर नसल्यामुळे तालुका नाराज आहे.
नाराज आहे.
हा.
त्यामुळे तुम्ही इकडे नाराज आहे.
आम्ही बी नाराज आहे. मग आता या टायमाला काय आम्ही विजयच करणार.
बर.
हा, विजय करणार आम्ही.
कुणाचा विजय करणार?
पवार साहेबाचा.
दादा, काय करणार?
काय नाही, सभेला आलतो, मत टाकणार मोहिते पाटलाला.
हा. कोणत्या पाटलाला?
हा.
बर, खुश आहे तुम्ही?
खुश आहे. पाऊस पडल्यावर मत पडणार आरण मुली.
काय बोलता?
आता काय सांगावं, पाऊस कमी पण पावसापेक्षा जास्त पडणार.
जोरात. मत पडणार. काय शेतकरी दादा आहेत आपल्याकडं, म्हणजे पाऊस पडल्यापेक्षा बेकार मतदान होणार असं जाणकार शेतकरी सांगणार आहे. अशा पद्धतीनं सध्या जर वातावरण जर बघितलं तर सध्या तर तालुक्यामध्ये पोषक वातावरण आहे असं तर दादा दिसतंय. दादा काय सांगा?
काय नाही, मी महावीर हाके, मी खरातवाडीचा आहे. माढा लोकसभा मतदारसंघातच माझं गाव आहे. आणि आता जी पवार साहेबांची जी सभा झाली आहे ती अतिशय चांगली आणि सर्व मतदारांना खुश करून टाकले एका सभेने पवार साहेबांच्या.
हा.
आणि धैर्यशील भैया 1.5-2 लाखांनी आराम विजय होतील विश्वास आहे.
तुम्हाला एका सभेचा इतका परिणाम जर मोडनिंबमध्ये पहिल्या सभेचा परिणाम होत असेल तर बाकीच्या तालुक्यामध्ये, बाकीच्या ज्या लोकसभा मतदारसंघ आहे त्या संघामध्ये अजून जर सभा झाल्या तर निजविजय नक्कीच होईल असं जाणकाराकडून सध्या तर समजलं जाते. दादा, तुम्ही कुठले गाव?
मी आरणचं आहे.
आरणचं आहे. काय सभेसाठी आला होता का?
हो, सभेसाठी आलो.
काय वाटलं वातावरण साधारण?
काय वातावरण एकंदरीत बघितलं तर पोषक वातावरण आहे धैर्यशील मोहिते पाटील.
पोषक आहे. बर.
होय.
तुमचं?
आणि विशेष म्हणजे
हा.
ह्या वेळेला पुढारी एकीकडे आणि जनता एकीकडे होईल असं वाटतंय आपल्या मोहितेसाठी.
का बरं? बर.
काय पुढारी लक्ष दिलं नाही, इकडं पाणी नाही, काय नाही.
तुमच्या भागात काय झालं नाही विकास?
विकास म्हणजे अर्धवटच असा विकास, विकास पूर्ण कामं झाली नाही, पाणी सोडलेलं नाही.
पूर्ण कामं झाली नाही. त्यामुळे तुम्ही नाराज आहे? त्याच्यामुळे तुम्ही नाराज आहे का?
त्याच्यामुळं बी नाही.
हा.
खरं तर शरद पवाराकडे बघून आणि मोहिते पाटलाकडून जवळचा नेता आपल्या भागातला मतदार हा लोकांचं म्हणजे असं समज होत आहे.
जिल्ह्यातला. जिल्ह्यातला नेता पाहिजे.
हा, आपल्याला कधीही भेटतोय, भेटणार, जायला येतं, भेटायला येतं, बोलता येतं, यासाठी लोकांचं चांगलं मत आहे.
बर. चांगलं ठीक आहे. दादा, काय सांगाल?
अनुदान ही शरद पवारच्या काळात भरपूर येत होतं शेतकऱ्याला, आणि ह्यांच्या काळात अनुदान नाही, काय नाही, नुसते आश्वासन देते ते.
बर. बर.
आणि इथं काय नाही, वाटच बघत बसतोय कवा येतंय, पण काही येत नाही ना काय नाही.
हा.
नुसतं बोलायला मोठं बोलते ती, आणि इकडं गरिबाची पिळवणूक चालू आहे ती आहेच.
बर.
काल तुम्ही बघितलंच गोरगरिबावर कसा अन्याय होतोय. हीच बघून असं आम्हाला वाईट वाटतं की बाबा पुढं काय होईल.
हा.
आता जर आपण ही जर करत बसलो हे भाजप भाजप, तर पुढं काय होईल? भाजप उरावर बसायला उठायचंच नाही, कारण त्याच्या मनानंच काय बी करायला लागले.
बर.
आता बघितलं की अन्याय होतो की कुठल्या पक्षाचा असू द्या, पण अन्याय केलाय त्याच्यावर.
बर.
म्हणून असं ज्या भावना ज्या होती माणसाची की आयला पुढं काय तर नेमकं होतंय, म्हणून आता ही तुतारीला निवडून द्यायचं ठरलंय. शरद पवारच्या मागे राहिलेला माणूस आहे, ही सगळी रेगच आहे.
काळ्या दगडावर तिरी
काळ्या दगडावर.
हा, हे कवा मतदान केलं त्याला त्याच्याबरोबर माहीतच नाही आलेला निंबाळकर तरी बघितलाच नाही, कसं नाही,
बघितलं.
निवडून गेला त्याच्यावर आलाच नाही कसला तिकडं.
नावच घेतलं ना त्यानं.
काय चाललंय सुद्धा तुमचं म्हणला नाही. पाणी आमच्या तालुक्यातलं पळवलं तिसरीकडे, आम्ही पाणी पाणी करून मारा लागलो इथं.
हा. पाणी आलं नाही. तुम्ही तर म्हणताय पाणी पळवलं, पाणी कुठं पळवलं?
पळवलं खाली अक्कलकोटला नेलं खाली. आम्ही काय करायचं इथं?
अजून कुठं नेलं?
आता कुठं कुठं गेलं आम्ही काय तिथं बघत बसलो धरणात जात एवढं कर.
बबन दादा.
जाता एवढं खरं.
हं.
धरण आता मोकळं पडलंय पूर्ण.
मग आता काय, आता या दिवसात मोकळंच असते, नेल्यावर काय राहत असते.
पाऊस पण कुठं पडलाच नाही एवढं.
पाऊस तर पडतच नाही लवकर.
मताचा पाऊस पडेल का?
पडेल घे पाऊस, मताचा ह्यांगाला पाऊस पडणार आहे.
हँगाडा.
बोलायचंच काम नाही. तुम्हाला ऐकाय बी मिळेल आणि पुन्हा ह्याच टायमाला मुलाखतीला इथे या.